नाशिककर बी.डी. भालेकर या ठिकाणी जी शाळा जे जुन्या जाणकार लोकांनी आमच्या गोरगरिबाच्या मुलासाठी उपस्थित केलेली आहे, हे जपण्याचं काम आमच्या नाशिककरांचं, सर्व भीमसैनिकाचं, इतर सर्व समाजाचं, हे सर्वांची जबाबदारी आहे. आणि मी ठणकावून सांगतो राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना, इथे विश्रामगृहाची कुठली अवस्था नाही आहे, काही गरज नाही आहे. हिच्या बाजूला रेस्ट हाऊस मोठं, आमदार खासदार मंत्री येऊन बाजूला बसतात, तिथं मोठं रेस्ट हाऊस आहे डोंगरे वस्ती मैदानगृहाला. तर मी जगजाहीर सांगतो की इथं गोरगरिबाच्या शाळेसाठी शाळा झाली पाहिजेत. आणि तुम्ही जर पाडत असाल तर इथं परत तुम्हाला नव्याने शाळा बांधावं लागणार आहे. जर हे काम जर झालं नाही तर आम्ही नाशिककर सर्व भीमसैनिक, महाराष्ट्रातले सर्व भीमसैनिक इतर आंदोलन, तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा गंभीर इशारा Devidas Sarkate, माजी लोकसभा अपक्ष उमेदवार नाशिक या नात्यानं आज मुख्यमंत्री महोदयांना, नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना आवाहन करणार आहे आणि आव्हान त्यांनी पेलण्याची ताकद ठेवावी एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण?